पर्यावरण.
पर्यावरण.
पर्यावरण म्हणजे काय?
माझा आणि पर्यावरणाचा काय संबंध?
माझा आणि पर्यावरणाचा काय संबंध?
पर्यावरण बिघडले.
पर्यावरण बिघडलंय.
पर्यावरणाची गरज काय?
पर्यावरणाची गरज काय?
मी पर्यावरणाचा भाग आहे का? प्रदूषण.
मी पर्यावरणाचा भाग आहे का?
आजकाल पर्यावरणाबद्दल बरेच जण बोलतात, पर्यावरण बिघडलंय वगैरे बरंच काही सांगतात. पण हे पर्यावरण म्हणजे नेमकं आहे तरी काय? पर्यावरण म्हणजे घनदाट जंगल, त्यातून वाहणारी नागमोडी नदी, नेहमीच वाहत राहणारा वारा, सतत पडणारा पाऊस, छान स्वच्छ हवा आणि असंच बरंच काही मस्त मस्त छान छान. यालाच पर्यावरण असं आपण समजतो ना. तुमच्या आमच्यासारखे लोक, शहरामध्ये राहणारे लोक पर्यावरणाचा भाग नाही आहेत का मग? अनेकांचा पर्यावरणाबद्दल असाच गैरसमज असतो. जंगल हा त्याचा भाग आहेच, पण पर्यावरण तेवढ्यापुरतंच मर्यादित नाही. दाट जंगल जसं पर्यावरणाचा भाग आहे, तसाच ओसाड माळरानही त्याचा भाग आहे. आपल्या आसपासची हवा, माती, डोंगर, दर्या, जंगल, त्यातील प्राणी, वनस्पती, सूक्ष्मजीव, कीटक, याशिवाय वाळवंट, बर्फानं झाकलेली हिमशिखरं, समुद्र, नद्या, मग त्यामध्ये स्वच्छ नद्यांसारख्याच प्रदूषित नद्यासुद्धा येतात. यातील सर्व प्रकारचे जीव, शेती, इतकंच नाही तर गर्दीनं खचाखच भरलेली शहरं, शहरांमधली कारखाने, त्यामुळे होणारं प्रदूषण, झाडांची तोड झाल्यामुळे निर्माण झालेले ओसाड जमिनी, अशा सगळ्या गोष्टी ह्या पर्यावरणाचाच भाग आहेत. थोडक्यात सांगायचं झालं तर पर्यावरण म्हणजे आपला परिसर आणि पृथ्वीवरचं सर्व काही. त्यामध्ये अगदी सजीव आणि निर्जीव सगळ्या गोष्टी आल्या. पर्यावरणाबद्दल अशा अनेक शंका अनेकांच्या मनात असतात. त्यामुळेच निसर्ग, पर्यावरण म्हणजे नेमकं काय आहे हे खरंच समजून घेण्याची गरज निर्माण झालेली आहे. पृथ्वीवरील वेगवेगळ्या गोष्टींचा पर्यावरणावर नेमका काय परिणाम होतो, पर्यावरणातील विविध गोष्टींच्या गमती जमती आपण हळूहळू समजून घेणार आहोत. पर्यावरणाबद्दलचे समज, गैरसमज असं बरंच काही जाणून घेतल्याशिवाय पर्यावरण ह्या विषयाचं महत्त्व खरोखर आपल्याला समजणार नाही आणि यामुळेच निसर्गाचा किंवा पर्यावरणाचा समतोल बिघडतोय असं बोललं जातं. मग हा बिघाड किंवा हा असमतोल नेमका कसा होतोय हे सुद्धा आपल्याला समजून घ्यावं लागेल. पर्यावरणाच्या संबंधी अशा जर समस्या आहेत किंवा होत आहेत किंवा निर्माण होत असतात, तर मग ह्या समस्यांमधून मार्गही काढावा लागेल. तो कसा काढायचा, त्यासाठी ह्या समस्या समजून घ्याव्या लागतील. हे सगळं जाणून घ्यायचं असेल तर आमच्यासोबत सतत टचमध्ये राहा. त्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरही करा. धन्यवाद.
अक्षर सामर्थ्याने आपुल्या माणूस धर्म उभारू. माणूस हो, धर्माने माणूस हो, सगळे माणूस हो. धर्माने माणूस हो, धर्माने माणूस हो.